सदर मोर्चाचं आयोजन महर्षी वाल्मिकी सोशल वेल्फेअर सोसायटी अंगीकृत अखिल भारतीय वाल्मिकी नवयुवक संघ नाशिक शहर संघटनेच्या तथा सकल वाल्मिकी मेहतर समाज यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी संघटनेचे तथा वाल्मिकी समाजाचे वरिष्ठ नेते महेश कुमार ढकोलिया, सुरेश दलोड, सुरेंद्र मेहरोलिया, प्रदीप बेहनवाल, प्रताप मेहरोलिया, महेश सौंदे, अनिल बहोत, रामकिसन चव्हाण, बिल्लूजी वाल्मिकी, कालीचरण बेद, संजय राठोड, अमरदास हाडा, दयाचंद सौंदे, संजय कल्याणी, देशराज गोहेर, राजबीर ढकोलिया, दीपक बेद, संजय बहोत उपस्थित होते. तसेच सदरचा मोर्चा यशस्वी करण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी राहुल चटोले, रॉनी लव्हेरी, तुषार ढकोलिया, चेतन चटोले, लखन बेहनवाल, अंकुश बेद, विक्रम टाक, अनुज बेद, रोहित लव्हेरी, राकेश बेहनवाल, सनी राठी आदींनी परिश्रम घेतले. तसेच यावेळी महिला आघाडी सोनपती ढकोलिया, राजो सौंदे, सरस्वती कल्याणी, रजनी बेहनवाल, सुनीता बागडी, राणी कच्छवाय, रजनी ढकोलिया, दुर्गा कल्याणी तसेच संघटनेचे कार्यकारिणी जितेंद्र कल्याणी, दिनेश ढकोलिया, सचिन कल्याणी, संजय सौदे, आनंद राठोड, सचिन बेहनवाल, सुनील मेहरोलिया, विशाल हाडा, विकास ढकोलिया. यावेळी सकल वाल्मिकी मेहतर समाज बांधव तथा युवा वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित राहून विभागीय आयुक्त साहेब यांच्याकडे वाल्मिकी समाजाच्या मागण्या या संदर्भात निवेदन देण्यात आलं.
आजच्या या वाल्मिकी समाजाच्या वतीने भव्य दिव्य हा मोर्चा शाळा क्रमांक 125 या ठिकाणावरून सर्व समाज बांधवांना आम्ही या ठिकाणी सोबत घेऊन महसूल विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी जाणार आहे. सदर या मोर्चाचे आयोजन राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय महेश कुमारजी ढकोलिया व अन्य सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आहे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा मोर्चा आम्ही संपन्न करणार आहोत. त्याचबरोबर प्रमुख मागणी आमची या मोर्चामध्ये अशी आहे की गेल्या वेळेस अन्य वेळेस जेव्हा पण या महापालिकेमध्ये जी भरती होती त्यावेळेस वाल्मिकी मेहतर समाजाला या ठिकाणी डावलल्या जातं नाही का, म्हणून आम्हाला प्रशासनाला हीच विनंती आहे की वाल्मिकी समाजाला सर्वात पहिले वाल्मिकी व मेहतर समाजाला प्राधान्य देण्यात यावे. जर या मोर्चाच्या द्वारे, या निवेदनाद्वारे आम्ही या 5 जिल्ह्याचे जे आमचे महसूल आयुक्त आहे सन्माननीय जे गेडामजी साहेब यांना आम्ही या निवेदनाद्वारे विनंती करणार आहे आणि या जर निवेदनाद्वारे जर या येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये या भरतीमध्ये जर आम्हाला जर कुठं डावलण्यामध्ये जर आले तर आम्ही हे जे या नाशिक जिल्ह्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे लोकप्रतिनिधी आहे वाल्मिकी समाज हा लोकप्रतिनिधीच्या दारी हा आम्ही नाशिक महानगर प्रमुख राहुल भाऊजी चटोले यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व समाज बांधव यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही राबवण्यात येणार आहे. एवढी या प्रशासनाला हात जोडून आमची विनंती आहे. जय भीम, जय शिवराय, जय वाल्मिकी.
मोर्चाला उपस्थित असलेले आमचे सर्वांचे सामाजिक आमचे नेते, सकल वाल्मिकी समाजाचे नेते आदरणीय महेशकुमार ढकोलिया, आदरणीय सुरेशजी दलोड यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा आज घडून आणलेला आहे. ते आमचे सर्वांचे लोकप्रिय असे आमचे सुरेंद्रजी मेहरोलिया या मोर्चेचा मुख्य उद्देश आता साहेबांनी सांगितलंच आहे. मी आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून आज मुंबई हायकोर्ट यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी कालच एक आदेश दिलेला आहे आणि त्या आदेशामध्ये ठेकेदारी पद्धतचा जे सफाई ठेका आहे ते त्यांनी रद्द केलं आहे, त्याचे आदेशही काढलेले आहेत आणि अजून ते आदेश इथपर्यंत पोचले नाही. मी मॅडमकडे चौकशी केली, आदेश आल्यानंतर तात्काळ ते ठेक्याचे जे प्रक्रिया ते थांबवली जाणार आहे. परंतु मला वाटतं की याच्यावरनं ते थांबले जाणार नाही, ते याच्या पुढेही जाणार आहेत, ते प्रयत्न करणारच आहे याच्याबद्दल. परंतु आता जे आपले महेश कुमार ढकोलियाजींनी इतर ठेक्यांबद्दल जे सांगितलेलं आहे, मूलतः समाजाच्या त्याच्याशी घेणं देणं नाही, पण नागरिक या नात्याने आमचं घेणं देणं आहे नक्की त्याच्याबद्दल. ठेकेदारीचा कारण असा असतो की खालून जे मलिदा खाण्याचा जे प्रयत्न असतो तो प्रश्न याच्या माध्यमातून केला जातो. सरळ सरळ जर आस्थापनावरती दीड जे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट ऍक्ट प्रमाणे जर 1000ची लोकसंख्यावरती जर 5 सफाई कर्मचारी लागतील तर त्याप्रमाणे 3750 सफाई कर्मचाऱ्यांची कमतरता या महानगरपालिकेला आहे आणि ते भरून घेणं हे कॉर्पोरेशनला क्रम प्राप्त आहे, तरी सुद्धा ती भरती करत नाही. माझी तर या नेत्यांच्या माध्यमातून सरळ सरळ मागणी आहे की तुम्ही काय करा आणि सरळ सरळ महानगरपालिकेमध्ये सफाई कर्मचाऱ्यांची भरती करून घ्या, जेणेकरून हा प्रश्नच उरणार नाही आणि कुठलाही ठेका आणि इथे निघणार नाही. महत्वाचा प्रश्न जे आज मांडला गेलेला आहे तो प्रश्नाबद्दल मी गेडाम साहेबांना पण सांगितलं आणि माझा राग आहे तिथे मी स्पष्ट केलेला आहे की जात पडताळणी करताना जी अडचणी आम्हाला जे लोक निर्माण करतायत ते जाणून बुजून केली जातात. त्यांना माहिती आहे की जास्तीत जास्त हे स्थलांतरित झालेला समाज आहे. हे ब्रिटिश कालामध्ये 1990 आपला 1911, 1912, 1885ला, 1890ला हा ब्रिटिश कालीन या ठिकाणी हा समाज इथे आलेला आहे, मिलिटरी बरोबर आलेला आहे, कॅन्टोन्मेंट बरोबर आलेला आहे, महापालिका बरोबर आलेला आहे, कॉर्पोरेशन बरोबर आलेला आहे. यांच्याकडे महसुली पुरावा नसतोच आणि त्या GR मध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही. फक्त त्यांना ज्या दिवशी 1950ला भारताच्या ज्या निर्मिती झाली आणि आपण रिपब्लिक झालो त्या दिवशी आम्ही महाराष्ट्राचे किंवा सौराष्ट्राचे नागरिक होतो का नाही? पण नागरिक होतो आम्ही, नागरिक आहेत. मग त्यावेळेस आम्ही इथेच होतो जेव्हा भारताची निर्मिती झाली 26 जानेवारी 1950 मध्ये. म्हणून आमच्याकडे महसुली पुरावा मागणं हे बेकायदेशीर आहे. मी स्पष्ट साहेबांना सांगितलेलं आहे की जोराने भ्रष्टाचार चालू आहे. हो, 1.5-1.5, 2-2 लाख रुपये मागतात हे जात पडण्याचे अधिकारी आणि हे समाज गरीब समाज हे घाबरला जातो, नोकरी जाईल हे जाईल म्हणून कुठं तरी व्याजाने येते आणि ते पैशाचे बंदोबस्त करतात.
म्हणून माझं असं म्हणणं आहे, मी आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून माननीय जे आपले राज्याचे समाज कल्याण मंत्री आहे माननीय संजय शिरसाट साहेब, मी आपल्याला हात जोडून निवेदन करेल की आपले असे जे डिपार्टमेंट आहे जे नाशिकमध्ये जे जात पडताळणीवर काम करतात त्यांना स्पष्ट निर्देश दिले पाहिजे. आदरणीय मुख्यमंत्रीचे निर्देश आहे. एक आपले रोहित लवेरींनी आज साहेबांना दाखवलं 1950 बद्दल परिपत्रक काढलं गेलंय की हे मान्य करायचं नाही, तरी सुद्धा हे इकडचे अधिकारी मान्य करत नाही. म्हणून माननीय शिरसाट साहेबांना मी निवेदन करतो की आपण इथल्या अधिकाऱ्यांना तुम्ही असे निर्देश द्या की जात पडताळणी करताना ज्याच्याकडे बापाचा दाखला असेल, ज्याच्याकडे बापाची जात पडताळणी झाली असेल, भावाची जात पडताळणी झाली असेल, अशा लोकांना अडवणूक करू नका. भ्रष्ट मार्गातून या समाजाला त्रास देऊ नका. आमच्याकडे पैसे नाही आहे, आम्ही काय 25,000 30,000ची नोकरीवर काम करणारे लोक आहेत. म्हणून माझी विनंती आहे आणि मी खरं धन्यवाद दिले तिघां नेत्यांना की आपण हे मोर्चा इथे काढला आणि आज हे निवेदन दिलंय आणि त्याला आपले माननीय विभागीय आयुक्त हे सकारात्मक त्यांनी त्याला उत्तरही दिलेलं आहे. ठेकेदारी पद्धत एक नाशिकला किंवा आपल्या समाजाला घातक आहे. समाज बेरोजगार होतोय, समाज बेरोजगारी वाढते आणि त्याच्यामुळे समाजामध्ये क्रिमिनल लेवल सुद्धा वाढत चाललेला आहे.
मेरोलिया यांच्या नेतृत्वाखाली आजचा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला होता. यामध्ये भारतीय वाल्मिक समाज व इतर संघटनांनी सहभाग घेतलेला आहे. आजच्या प्रमुख मागण्यामध्ये सफाई कामगारांची जी ठेकेदारी आहे, जी सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती सुद्धा त्याला दिलेली आहे, तरी सुद्धा ज्या शासकीय संस्था आहेत त्याच्यामध्ये महानगरपालिका असो का ज्या शासनाच्या त्या ठिकाणी साफसफाईची ठेकेदारी ही मोठ्या प्रमाणात चालू आहे, कारण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मलिदा त्यांना भेटत असतो. म्हणजे जे काम सफाईचं काम वाल्मिकी मेहतर मेघवाल समाज या समाजातील अशिक्षितांना दिलं पाहिजे, त्या दृष्टीने शासनाचे GR आहे, तरी सुद्धा त्या GRची अंमलबजावणी केली जात नाही. तसेच या समाजाला अशिक्षित ठेवण्याच्या पाठीमागे शासनाचा एक समाज कल्याण विभाग, त्यांनी जो महसुली पुरावा 1950चा मागितलेला आहे, त्यामध्ये महसुली पुरावा आता हा वर्ग जर सफाईचं काम करीत असताना इंडिया सिटी प्रेसमध्ये, कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये, आर्टिलरी सेंटरमध्ये, महानगरपालिका इथं ज्यावेळेस तो काम करतो तो त्यावेळेस क्वार्टर्समध्ये राहतो. क्वार्टर्समध्ये राहत असल्याने त्यांना काय घरपट्टी ती दिली जात नाही, म्हणून ते रिटायर झाल्यानंतर महसूल पुरावा त्यांना मिळत नाही. या नावाखाली त्यांना जात पडताळणीच्या नावाखाली त्यांना सेवेतून मुक्तता दिली जाते किंवा सेवेतच घेतलं जात नाही. हा फार मोठा अन्याय. या अन्यायाच्या विरुद्ध या ठिकाणी आज मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं. यामध्ये ते आयुक्त सन्माननीय प्रवीणजी गेडाम साहेबांनी यामध्ये लक्ष घालणार आहे आणि महानगरपालिकाला सुद्धा त्याचे ते माहिती देणार आहे, असे आश्वासन त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेले आहे.
21/2/2025 रोजी अखिल भारतीय वाल्मिकी संघाच्या वतीने महानगरपालिकेत चाललेल्या ठेकेदारीकरण त्याच्या विरोधात प्रचंड मोर्चाचे आयोजन केले आहे. संपूर्ण समाज बांधव या मोर्चात सहभागी आहेत. सर्वप्रथम मी त्यांच्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि जिल्हा प्रशासनाला या मोर्चाच्या द्वारे विनंती करतो की सफाई काम ही एक अति आवश्यक सेवा असल्या कारणाने ह्या कामात ठेकेदारी पद्धत नकोय. ठेकेदारी पद्धतीने एका दलित शोषित समाजावर अन्याय होत आहे हे शासनाला समजलं पाहिजे, कळलं पाहिजे. यासाठी आज या मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण सर्वांनी इथे उपस्थित आलात, त्यांना अभिनंदन. दुसरं, फक्त महानगरपालिकाच नको, शासकीय, निमशासकीय मंडळे, महामंडळे, साखर कारखाने, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, नगरपालिका प्रत्येक ठिकाणी ही जी ठेकेदारी पद्धत आणलेली आहे त्याच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रातील वाल्मिकी समाज आहे. शासनाला आमची विनंती आहे की ठेकेदारी पद्धतीने भरती न करता कमीत कमी मानधनावर सफाई कामगारांची भरती करण्यात यावी अशी आम्हाला त्यांच्या विनंती आहे. त्यांना जर ह्या मोर्चाची विनंती मान्य करण्यात आली नाही, पुढचा मोर्चा प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या घरावर आम्ही काढणार आहोत असे आज मी जाहीर आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.